नमस्कार, मी कृष्णा लाडाने, आपण पाहताय K News. जिल्हा परिषद पंचायत समितींचा रणसंग्राम आता थंडावला आहे आणि आज खऱ्या अर्थानं निकालाची मतमोजणी सुरू आहे आणि यानंतरच समजेल की बाबा कोण पुढं आहे आणि कोण मागं आहे. परंतु हा विजयाचा उन्माद व्हायला नको म्हणून कायद्यानुसार काहीतरी कारवाई केली जाणार आहे आणि त्याच नेमकं त्या पार्श्वभूमीवर आपण बोलणार आहोत. राधानगरी तालुक्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे सर आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत कसं नियोजन आहे पोलीस प्रशासनाकडून?
जिल्हा परिषद पंचायत समिती मतमोजणीच्या अनुषंगाने आम्ही कालच सर्व उमेदवार तसेच उमेदवारांचे प्रतिनिधी यांना BNS 168च्या नोटिसा दिलेल्या आहेत आणि त्या नोटिसेमध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये मिरवणूक काढता येणार नाही, मिरवणुकीला परवानगी नाही. <clears throat> तसेच पुंगळ्या काढून गाड्या फिरवणे किंवा डॉल्बी लावणे अशा प्रकारचे जे घटना घडतात आणि त्यातून वाद निर्माण होण्याची शक्यता असते, तर त्याच्यावर आपण बंधनं घातलेली आहेत. उमेदवारांना तसेच गावातल्या लोकांना सुद्धा त्याबद्दल आपण अवगत केलेलं आहे.
अच्छा, मिरवणुकांचा विषय काय असेल तर?
मिरवणुका जर काढल्या तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील. पुंगळ्या काढून किंवा गाड्या कर्णकर्कश आवाजात जर गाड्या फिरल्या तर त्यांच्यावर 100% कारवाई आणि कठोर कारवाई केली जाईल. गाड्या जप्त केल्या जातील आणि पुढील तपास केला जाईल.
आणि सिस्टीमला परवानगी नाहीच आहे?
डॉल्बी सिस्टीमला बिलकुल परवानगी नाही. डॉल्बी सिस्टीम लावण्याबद्दल कडक निर्देश देण्यात आलेले आहेत.
ओके, धन्यवाद सर. एकंदरीत राधानगरीचे PI Santosh गोरे सरांशी आपण बोललो आहे आणि त्यांनी कायद्यानं कडक कारवाई करण्याचे म्हणजे थेट निर्देश दिले आहेत. त्यामुळं विजयी उमेदवारांनी उन्माद न दाखवता कोणत्याही प्रकारचे शांततेत मिरवणुकांना परवानगी नाहीच आहे, साऊंड सिस्टमला देखील परवानगी नाही. त्यामुळं कोणताही वाद उत्पन्न होईल अशा प्रकारचं वर्तन कुणीही करू नये असं आवाहन त्यांनी केलेलं आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.